या विषयाकडे का गांभीर्याने पाहत नाही? कारण जी अपघातामध्ये उडवली गेलेली मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी, फक्त ती परप्रांतीय आहेत म्हणून सगळे गप्प आहेत की मोठ्या बिल्डरच्या मुलानं 2-2:30 वाजता मध्यरात्री मद्यधुंद अवस्थेमध्ये म्हणजे चिरडून मारलं तरीही त्याचा दुसऱ्या दिवशी लगेच सुट्टीच्या दिवशी तात्काळ जामीन होतो. कायदा श्रीमंताला वेगळा आहे आणि कायदा गरीबाला वेगळा आहे म्हणून आम्ही त्या नजरेने पाहतो की काय, किंवा पुणेकरांना ह्या विषयामध्ये चर्चाच नाही करायची, महाराष्ट्रामध्ये या विषयाची चर्चा झाली नाही पाहिजे असं काही लोकांना वाटतंय का? म्हणून मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, संभाजी ब्रिगेडचा प्रदेश प्रवक्ता तथा प्रदेश संघटक या नात्यानं एक जबाबदार नागरिक म्हणून मला चर्चा करावीशी वाटते. आणि पुण्यामध्ये शनिवारी मध्यरात्री जो काही मद्यधुंद कारभार झाला आणि त्याच्यामध्ये हकनाक दोन तरुण मुलामुलींना जीव गमवावा लागला आणि आमची कायदा सुव्यवस्था मात्र पैशावर विकली जाते असं म्हणायला हरकत नाही, कारण तसं चित्र पुण्यामध्ये पाहायला मिळालंय. आणि संपूर्ण माहिती मी स्वतः घेतली असल्यामुळे आपण याच्यावर चर्चा करूयात की कायदा श्रीमंतासाठी वेगळा आहे, कायदा गरिबासाठी वेगळा आहे, असं काही महाराष्ट्रात घडतंय का? अख्खं पोलीस स्टेशनच बिल्डर मॅनेज करतोय आणि मुलगा अल्पवयीन म्हणून लगेच दुसऱ्या दिवशी सुटतो, हा काय चमत्कार आहे? या आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. मित्रांनो, विनय अग्रवाल नावाचा 18 वर्ष पूर्ण झालेत की नाही हा पोलीस तपासाचा भाग आहे, परंतु 12वी पास झाल्यानंतर बापाने लगेच हातात गाडी दिली आणि ग्रॅज्युएशनची पार्टी एका 5 स्टार हॉटेलमध्ये 60-70 श्रीमंतांच्या मुलांनी आयोजित केली होती आणि तो सुद्धा स्वतःच्या ड्रायव्हरला सोबत घेऊन त्या ठिकाणी गेलेला. विनय अग्रवाल त्या पोराचं नाव, त्यांनी मध्य प्रदेशचे मूळचे असणारे, परंतु पुण्यामध्ये शिक्षणाच्या निमित्तानेच किंवा वेगळ्या कारणासाठी पुण्यात राहत असलेले, रात्री गाडीवर रस्त्याच्या एका साईडला पल्सर गाडीवर ते गाडीनं जात होते आणि नंतर थांबले असतील.
एक मोठी अलिशान गाडी जिला फेब्रुवारी महिन्यामध्ये खरेदी केली, म्हणजे रजिस्टर केली गेली, पण RTOनी नंबरच दिलेला नाही, तशीच गाडी रस्त्यावर फिरते. त्या गाडीनी 200च्या स्पीडनं गाडी होती आणि तुम्ही समोर चित्रामध्ये मुलगा मुलगी पाहताय, जागेवर त्या ठिकाणी पाठीमागून या अग्रवाल, विशाल अग्रवाल त्याच्या बापाचं नाव, जो पुण्यातला नामांकित बिल्डर आहे, त्याचा मुलगा विनय अग्रवाल, त्यांनी या टू व्हीलरवाल्यांना पाठीमागून उडवलं आणि मुलगी जी गाडीच्या पाठीमागे बसलेली होती 15-20 फूट वर आकाशामध्ये गेली आणि जागेवर मानेवर पडली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. मुलगा सुद्धा तडफडत होता. शेजारीच एक पब आहे, म्हणजे तो सगळा पबचाच इलाका आहे. ड्रग्ज, गांजा, हुक्का पार्लर. संभाजी ब्रिगेडनं पाठीमागच ऑब्जेक्शन घेतलं होतं, परंतु आम्हालाच विचारणा करतात की मग ते दाखवा आम्हाला कुठे आहेत ते, आणि आपण दाखवलं की ह्यांचे हप्ते सुरू होतात. हे वेगळं सांगायची गरज नाही. महाराष्ट्रात, देशात कुठल्याही ठिकाणी जा, तुम्हाला असं चित्र पाहायला मिळेल. अपघात झाल्यानंतर तिथं जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी त्या गाडी चालकाला पकडलं, बदड बदड बदडलं आणि पोलिसांच्या हातात दिलं. मित्रांनो, परिस्थिती बघा कशी आहे. आणि याच्यातल्याच काही लोकांनी जे प्रत्यक्षदर्शी आहेत रिक्षा पकडली आणि रिक्षामध्ये शेजारीच विमाननगरच्या आसपास कल्याणीनगरच्या जवळ सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्या मुलाला घेऊन जात असताना त्याने मध्येच प्राण सोडला. म्हणजे दोन तरुण मुलगा आणि मुलगी यांचा जीव एका बिल्डरच्या पोराने घेतला, विशाल अग्रवालच्या पोराने, विनय अग्रवाल नावाच्या त्या मुलाने. परिस्थिती इथंच नाही थांबली. ज्यावेळेस या पोरांना पकडलं गेलं, गाडीचा वेग 200च्या याच्यात होता. ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले त्यावेळेस संबंधित त्या भागातले आमदार विकास, म्हणजे जे आमदार टिंगरे आहेत, टिंगरेंनी बिल्डरची बाजू घेतली. बिल्डरची बाजू आमदार घेत आहेत आणि असं कळतंय की 2-4 कोटीला तरी ते सगळ्यांना विकत घेतलेलं असावं. म्हणजे बघा, एका गरीबाच्या मुलांनी जर एखाद्याला उडवलं असतं, जागेवर अटक झाली असती, त्याला लवकर सुट्टी मिळाली नसती. तुम्हाला आठवत असेल, तुमच्या आसपास जर कुठली घटना घडली असेल तर.
सेटलमेंट केल्याशिवाय सोडत नाहीतच, पण यांनी तर दोन जीव मारले. दुसऱ्या दिवशी रविवार होता, सुट्टी होती. अटक झाल्यानंतर बिल्डरच्या बाजूने आमदार बोलत असल्यामुळं मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, परंतु जे प्रत्यक्षदर्शी पुरावे होते त्यांनी सांगितलं की ड्रायव्हर शेजारी बसला होता आणि हा गाडी चालवत होता. वयावरून वाद असेल, पोलिसांनी गुन्हे दाखल केले, कसले बेलेबल. म्हणजे पोलीस बघा कसे आहेत. आपण म्हणतो आमच्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, शेतकऱ्यांच्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. एकही त्या पोलीस स्टेशनला अदानी, अंबानी किंवा अग्रवालच्या घरातलं पोरग पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी म्हणून नाही, सगळे आपलीच आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले, गोरगरिबाच्या घरात जन्म झालेले असणारे अशी समजतो, मी तरी समजतो सामाजिक भावनेतून. दोन माणसाचा जीव गेलाय, फक्त ते परप्रांतीय आहेत म्हणून पोलिसांनी आरोपीवर नॉन बेलेबल गुन्हे दाखल नाही केले, बेलेबल केले दुसऱ्या दिवशी. आणि अटक का दाखवली? बाहेरचा सगळं वातावरण नॉर्मल करता येईल म्हणून. मित्रांनो, सगळ्यात वाईट गोष्ट याची आहे, ज्यावेळेस कोर्टासमोर हजर केलं, माननीय कोर्टाने जागेवर जामीन दिला आणि सांगितलं 15 दिवस सिग्नलला थांब, लोकांना वाहतुकीचे नियम हे कर, असे असे चित्र काढ, हे हे कर, आणि जामीन डायरेक्ट देऊन टाकला. कारण गुन्हा नोंद करणारे कोण आहेत? पोलीस आहेत. पोलिसांनी बरोबर वाचवलं की नाही? तमाम पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या जनतेला माझा साधा सरळ प्रश्न आहे, एवढा विषय गंभीर असताना, दोन लोकांचे जीव गेलेले असताना जागेवर बेल कशी होते? तुम्हाला सलमान खानचं हिट अँड रन प्रकरण आठवत असेल, त्याच्या गाडीनं माणसं चिरडली होती, ते पण माणसं होती, जीव होता, पण सलमान खान सेलिब्रिटी होता. आणि मग आता कायदा सुव्यवस्था, आणि बघा मला दुःख या गोष्टीचं आहे, मी कायद्याचा विद्यार्थी आहे आणि नक्कीच आम्ही चर्चा करून ह्या गोष्टीपर्यंत आलो. पोलीस आयुक्तांनीच पाठीमागे काही दिवसापूर्वी एक कायदा केला होता, जर मुलगा अल्पवयीन असेल तर त्याच्या आईबापांवर गुन्हा दाखल करायचा, जो काही गुन्हा असेल तो, सिग्नल तोडलेला असू द्या, अपघात असू द्या, नुकसान भरपाई असू द्या, किंवा हे असं चिरडण्याचं उडवण्याचं ऍक्सिडेंटल प्रकरण असू द्या, आईबापांना अटक झाली पाहिजे. आता का ह्या इथं गुन्हा तो दाखल झाला नाही, वाचवलं गेलं की नाही? 19A किंवा 19(1) अशा पद्धतीनं गुन्हा काहीतरी दाखल होत होता.
बरेच प्रकरण आहेत, मी चर्चा केली. मुद्दा असा आहे, पुण्यातले लोकप्रतिनिधी आता बोलतील, पण एक आमदार जर बिल्डरच्या बाजूने जर तिथं येत असेल, अजित पवार गटाचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या टिंगरे नावाचे आमदार महोदय बिल्डरच्या बाजूनी बिल्डरची वकिली करून पोलीस स्टेशनवर प्रेशर आणतायत असं प्रत्यक्षदर्शी सांगितलं जातंय. पत्रकारांमध्ये सुद्धा तशी चर्चा आहे. सांगा, बेलेबल गुन्हे का त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, नॉन बेलेबल का दाखल? माणसाच्या जीवाला काहीच, उद्या 100 कुणीही कुणाला उडवेल आणि अल्पवयीन म्हणून उद्या म्हणजे गुन्हेगारांचं प्रमाण सुद्धा वाढेल. याला जबाबदार कोण आहे? सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की ज्या कल्याणी नगर, कोरेगाव पार्क, विमाननगर जे काही पब आहेत याला पोलिसांनी खुल्या पद्धतीनं परवानगी दिली, रात्रभर सुरू असतात. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे तिथं हुक्का पार्ट्या चालतात, सगळा धूर असतो, ड्रग्ज, गांजा, ड्रग्जचं किती मोठं रॅकेट पुण्यामध्येच मध्ये उघड केलं होतं. सगळ्यात महत्वाचं ते जे हॉटेल्स आहेत जे ह्या गुन्ह्यामध्ये म्हणजे पोरं तिथं जाऊन पिलेत, अल्पवयीन मुलांना दारू कशी काय त्या ठिकाणी दिली जाते, संशोधनाचा विषय. कुणालाच काही वाटत नाही या गोष्टीचं, कुणालाच गांभीर्य नाही या गोष्टीचं. म्हणजे गुन्हेगारी पोचण्याची कारण हे हॉटेलच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस त्या पोराला म्हणजे बाप भेटायला आला, क्रोसिन घेऊन आला, माझ्या मुलाला काही ताणतणाव असेल का, विचार करा. ज्या आईबापांचा मुलगा गेलाय, ज्या आईबापांची मुलगी गेली, त्यांचं विमान चुकलं, ते बाय रोड येत आहेत, तोपर्यंत आरोपी घरी पण पोहोचला. डेड बॉडी घेऊन जात असताना त्यांच्या आईबापांना काय वाटेल याचा सुद्धा विचार करा. श्रीमंताचं पोरग आहे म्हणून हे काही या ठिकाणी जर सॉफ्ट कॉर्नर मिळाला असेल, अत्यंत वाईट गोष्ट आहे. म्हणजे हे जर इतकं भयानक असेल तर याचा विचार करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, पुण्याचे पोलीस आयुक्त अत्यंत शिस्तीचे आहेत, कडक आहेत अशी कुजबूज आहे. या प्रकरणामध्ये संबंधित पोलीस स्टेशननी बेलेबल गुन्हे दाखल, अहो साधं एखादं स्टेटमेंट केलं किंवा एखादं काय केलं, आपली भूमिका जरी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला तरी पोलीस नॉन बेलेबल गुन्हे दाखल करतात, घोषणाबाजी केली तरी. अहो ह्यानं माणसं मारली, बेलेबल.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे की नाही? माझे हात जोडून विनंती आहे माननीय गृहमंत्री महोदयांना किंवा मुख्यमंत्री महोदयांना. पालकमंत्री आमदाराचंच ऐकणार, त्याच्यामुळे पालकमंत्र्यांवर विश्वास ठेवावा की नाही ठेवावा हा संशोधनाचा विषय, पण ते सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. अग्रवाल आता बॅग घेऊन सगळ्यांकडे जाईल, सगळ्यांना मॅनेज करेल. मग मेलेल्या माणसांना काहीच किंमत नाही आणि श्रीमंताच्या पोरांना किंमत आहे का? हा फक्त विचार करावा एवढीच माझी अपेक्षा आहे. कायदा सगळ्यांना सारखा आहे, कायदा सगळ्यांच्या हितासाठी असेल तर मग कायदा अशा चुकीच्या पद्धतीनं पुण्यामध्ये या दोन तरुण तरुणींना अपघाताने चिरडून मारलं तरी त्या विशाल अग्रवाल हा बिल्डर आहे म्हणून विनय अग्रवालला सोडून दिलं जातं. काय प्रकार आहे? आणि माननीय पोलीस आयुक्त महोदय, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही भूमिका मांडूच, परंतु एक गोष्ट सांगा, पुण्यामध्ये सगळे पब रात्रभर जे काही सॅटरडे नाईट लाईफ आहे याच्यावर आता तरी बंदी कधी घालणार आहात का नाही? हॉटेलवर अल्पवयीन मुली मुलं जातात कशी, दारू कशी काय पितात? बर, एका हॉटेलवरून दुसऱ्या हॉटेलवर, एका पबवरून दुसऱ्या पबवर रात्रभर धिंगाणा. पोलीस प्रशासन काय करतंय मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ज्या ज्या पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात पब वगैरे हे सगळ्या गोष्टी, कोरेगाव पार्क तर म्हणजे क्रीम एरिया आहे, म्हणजे पोलिसांना सुद्धा हप्ते तसेच जबरदस्त असतील का जेणेकरून त्यांच्यावर कारवाईच होत नाही? असं काही चित्र असेल तर ते फार भयानक आहे. म्हणजे काय ते मुंबईमध्ये मागे एकदा 100 कोटी वसुली चर्चा होती, मग पुण्यामध्ये का 100 कोटीची होत नसेल? आता रस्त्यावर उतरून आंदोलन करून जाब विचारायची वेळ आणणार आहात का पुणेकरांना? कायद्याचं राज्य म्हणतोय आम्ही, आहेच. मग कायदा हे जर चुकीचं घडत असेल तर त्यांच्या विरोधात सक्तीनं का वापरला जात नाही? हा साधा सरळ विषय. पोलिसांनी मी आता स्टेटमेंट ऐकलंय, सहज म्हणले अपघात झालाय, हे झालंय, ते झालंय, मान्य आहे, पण त्या आरोपीला का सोडण्यात आलं? म्हणजे तुम्ही दोन्हीकडून सुद्धा जर बॅलन्सिंग भूमिका घेत असाल तर माझी सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना आणि सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सगळी तुम्ही आम्ही या महाराष्ट्रात, देशात, जगात राहणारी जिवंत विचारांची माणसं आहोत. अपघात कुणाला सांगून होत नाही. जर उद्या अपघात आसपास झाले, जवळच्या लोकांचे झाले, तुमच्या भूमिका सुद्धा तशाच असतील का? मी तमाम सगळ्या राज्यातल्या, देशातल्या ऐकणाऱ्या न ऐकणाऱ्या, कारण गंभीर परिस्थितीमध्ये आरोपीला सॉफ्ट कॉर्नर मिळत असेल तर हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून मला आपल्या समोर बोलावं लागतंय. पोलिसांनी याच्यामध्ये जो काही अपघात करणारा माणूस आहे त्याला सॉफ्ट कॉर्नर देऊन त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही अत्यंत गंभीर आणि लाजिरवाणी गोष्ट आहे, हे मला या ठिकाणी आपल्या समोर सांगायचं होतं. जो कोणी दोषी आहे त्याच्या विरोधात कडक कारवाई करून पोलिसांनी कुणालाही पाठीशी घालू नये. पोलिसांनी त्यांचा खाकी हिसका आता तरी दाखवावा, अन्यथा या सगळ्या चुकीच्या धंद्यांच्या विरोधात आता तमाम पुणेकर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असं वाटतंय. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद.